ambernathमध्ये एका 12 वर्षीय मुलाला लिफ्टमध्ये मारहाण झाल्याची घटना आज घडली. मला बघून लिफ्ट का बंद केली असा सवाल विचारत एका व्यक्तीनं मुलाला मारहाण केली, त्याचा चावाही घेतला. ambernathच्या palegaon परिसरातल्या एका इमारतीमध्ये घडलेल्या घटनेचं cctv footage हे समोर आलं. दरम्यान या घटनेनंतर मारहाण करणाऱ्या व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल झाल्याची माहिती समोर आली आहे.
मैं लिफ्ट से आ रहा था तो 9th floor पे लिफ्ट रुकी, तो कोई सामने था नहीं, तो मैंने लिफ्ट को बंद किया, तो वो अंकल आए, फिर मेरे को कुछ बोला नहीं, मेरे को मारना स्टार्ट कर दिया अंकल ने. मैं बोला अंकल क्यों मार रहे हो, क्यों मार रहे हो? तो अंकल ने मेरे को दांती काटा और बोल रहे तू बाहर मिल, मैं तेरे को चाकू से मार दूंगा.
लेकिन क्यों ऐसा बोल रहे थे वो?
पता नहीं.
उनका बेटा और आप दोस्त हो?
हाँ.
क्या आप, उनका कुछ झगड़ा है?
नहीं नहीं.
कुछ गुस्सा था अंकल का आपको ऊपर?
नहीं.
कहाँ पर काटा आपको अंकल ने?
हाथ पे. मैंने अंकल को धक्का दे दिया.
संबंधित बिल्डिंग मधला तो रहिवासी आहे आणि तोही लिफ्टमधून खाली चालला होता. 12व्या मजल्यावरती हा जो विक्टीम आहे तो खाली येताना 10व्या मजल्यावरती संबंधित आरोपींनी लिफ्टसाठी बटन दाबले होते. ते बटन जे आहे ते पटकन दरवाजा क्लोजिंगचं बटन जे आहे ते पटकन का दाबलं हे असे विचारून त्यांनी त्याला मारलेलं आहे आणि संबंधित व्हिडिओ जो आहे तो पुढे आले.
वेगवेगळ्या कारणांवरून नेहमीच वादात अडकणारे शिंदे गटाचे आमदार.